मित्रांनो, आता आहे बघा बनपुरीत, आटपाडी तालुक्यातील बनपुरी जागृत म्हसोबा देवस्थान आहे. हवा बोकडाची लाईन कशी लागली हा? मागं करून द्या की जरा मग. आटपाडी तालुक्यातील म्हसोबा देवस्थान जागृत देवस्थान आहे बघा. प्रत्येकाच्या हातात बोकड आहे बघा. भयंकर गर्दी असते. मामा, गाव कुठले? भरपूर आहे का? दरवर्षी असते बोकड. जरा म्हसोबा सांगायचं जरा, काय जागृत देवस्थान आहे कसं? हो. बघा मित्रांनो, कशी गर्दी आहे बघा. प्रत्येक हातात बोकड आहे बघा, कोंबडा आहे, बोकडा आहे. नवसाला पावणारा म्हसोबा, आटपाडी तालुक्यातील बनपुरी गावामध्ये नवसाला पावणारा म्हसोबा आहे बघा.